पश्चिम पन्हाळ्यातील लाल मातीत व लहरी हवामानात एकरी शंभर टनापेक्षा जास्त उत्पन्न घेणं हे तसं आव्हानच आहे. पण याच आव्हानाचं संधीत रूपांतर करण्याची किमया वाघवे तालुका पन्हाळा येथील शेतकरी उदय आनंदा पाटील यांनी केली आहे. पारंपरिक शेतीला फाटा देत आधुनिकतेची कास धरत त्यांनी अवघ्या सोळा गुंठे क्षेत्रात सत्तावन्न टन इतके विक्रमी ऊसाचे उत्पादन मिळवले आहे. त्याशिवाय आंतरपिकातून लाखाचा फायदा मिळवला आहे. त्यांच्या कष्टाला जोड मिळाली ती सॉलिडरी डॅड व दालमिया कंपनीच्या मार्गदर्शनाची. त्यांच्या उत्पन्नाची सरासरी पाहिली तर एकरी एकशे अठ्ठावीस टन इतके उत्पन्न मिळू शकते हे पाटील यांनी दाखवून दिले आहे. इतर शेतकऱ्यांसाठी त्यांचे हे यश निश्चितच प्रेरणादायी ठरणार आहे. पाटील यांच्या या विक्रमी ऊस उत्पादनाची ही सक्सेस स्टोरी.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा, घंटीला क्लिक करा व शेअर करायला विसरू नका.
वाघवे येथील उदय पाटील हे प्रयोगशील शेतकरी आहेत. नाविन्याचा कायम ध्यास असणाऱ्या या शेतकऱ्याचे पॉलीहाऊस होते, सध्या ते बंद आहे. पाटील सध्या नोकरी करतात, मात्र शेतकऱ्याचा पिंड असल्यामुळे ते स्वस्थ बसत नाहीत. शेतात नवनवीन प्रयोग करत असतात. ऊस, भुईमुंग, बीट, मिरची, भेंडी आदी पिकेही घेत असतात. त्यांच्या सोळा गुंठे क्षेत्रात यापूर्वी सोळा ते वीस टनाचे उत्पन्न मिळत होते. यंदा मात्र त्यांनी सत्तावन्न टन इतके विक्रमी उत्पादन घेतलं आहे. चला तर या यशाबद्दल त्यांच्याकडून जाणून घेऊया.
माझे नाव उदय आनंदा पाटील, राहणार वाघवे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. माझा हा सोळा गुंठ्याचा ऊस शेतीचा प्लॉट आहे. याच्यामध्ये पूर्वी ऊस शेती करत असताना सोळा गुंठ्यामध्ये साधारणतः सोळा ते वीस टनाच्या आसपास ॲव्हरेज निघत होते. आधुनिक शेती करण्याच्या उद्देशाने शेतीची ब नांगरट करून, उभी आडवी नांगरट करून त्यामध्ये दहा ट्रॉली शेणखत व चार फुटाची सरी सोडली. साधारणतः जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये सरी सोडली, चार फुटाची सरी सोडलेली आहे. त्यानंतर पावसाची सुरुवात झाल्यानंतर साधारणतः वीस ते पंचवीस तारखेला मी त्या सरीवरंब्यावरती भुईमुंग टो शेंग टोकन केली व जुलैच्या पहिल्या आठवड्यात त्याच्यात मिरची म्हणून एक आंतरपीक घेतले. तीस ऑगस्टला दीड फुटावरती शहाऐंशी झिरो बत्तीस ह्या व्हरायटीची लागण केली. या ऊसाची लागण केल्यानंतर दालमिया ग्रुप सॉलिडरी डॅड या कंपनीच्या मार्गदर्शनाखाली माझ्या ऊसाचं उत्पन्न वाढलेलं आहे. पूर्वी आम्ही या प्लॉटमध्ये अडीच ते तीन फुटाची सरी सोडत होतो, पण त्यानंतर आम्ही चार फुटं आणि त्याला पाट पाणी देत होतो. पण त्यानंतर आम्ही चार फुटाची सरी सोडून त्याला ड्रीपनं पाणी देण्याची सिस्टम इन्स्टॉल केली. त्यानंतर त्याचं माती परीक्षण करून घेतलं आणि सॉलीच्या टीमच्या मार्गदर्शनाखाली त्यामध्ये ज्या कमतरता होत्या त्या आम्ही ड्रीपच्या साहाय्यानं, स्प्रेच्या साहाय्यानं त्या कमतरता भरून काढून हे भरघोस उत्पन्न मिळवलं आहे. त्यामध्ये ऊसाची कांडीची संख्या साधारणतः पंचेचाळीस ते सत्तेचाळीसच्या आसपास होती. एका ऊसाचं वजन साडेतीन किलोच्या आसपास गेलेलं होतं.
त्यात सोळा गुंठ्याच्या प्लॉटवरती ज्या पद्धतीने आम्ही ट्रीटमेंट केली, तसेच माझा हा घराशेजारील प्लॉट तीस गुंठ्याचा आहे. त्यामध्ये पण तिथं जी कन्सेप्ट वापरली ती कन्सेप्ट ह्या प्लॉटमध्ये वापरलेली आहे. हा तीस गुंठ्याचा प्लॉट आहे. याच्यामध्ये पस्तीस ते ब सदतीसपर्यंत ऊसाची पेरे आहेत. याचंसुद्धा ॲव्हरेज साधारणतः प्रति गुंठा दोन ते अडीच टनापर्यंत बसेल अशी माझी अपेक्षा आहे.
सॉलिडरी डॅड या कंपनीचे प्रतिनिधी प्रसाद मिरजकर यांचा या यशात निश्चितच मोठा वाटा आहे. वेळोवेळी शेताच्या बांधावर जाऊन लागणीपासून ते ऊस तुटून कारखान्याला जाईपर्यंत त्यांनी मार्गदर्शन केलं आहे. शेताची आंतरमशागत, सरीतील अंतर, पाण्यासाठी ड्रीप जोडणी, खत व्यवस्थापन, आंतरपिकं, जमिनीची सुपीकता राखण्यासाठी सूक्ष्म अन्नद्रव्यांचा वापर, पाचट व्यवस्थापन या सर्व बाबींसाठी सॉलिडरी डॅड टीमचा सल्ला मोलाचा ठरला आहे.
शेतकऱ्यांना आम्ही जे मार्गदर्शन दिलं जातं त्यामध्ये ड्रीप इरिगेशन असेल, फवारणीचं तंत्रज्ञान असेल, रुंद सरींचा वापर करणे असेल, आंतरपीक असेल, ट्रॅश मल्चिंग असेल, या सर्व गोष्टींचं आम्ही त्यांना सखोल मार्गदर्शन हे माने पाटील सरांच्याकडून केलं जातं. हा सर्व प्र प्रकल्प जे ज्यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे ते सॉलिडरी डॅडचे senior program manager Dilshad sir, assistant manager Manisha Shah, Dal Dalmia शुगरचे M D Rangaprasad sir, A G M मान्य संग्राम सर, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रोजेक्ट यशस्वीरित्या चालू आहे. आणि याचेच एक फळ म्हणून हा उदय पाटीलांचा प्लॉट की जो एकशे अठ्ठावीस टन प्रति एकरापर्यंत आम्ही पोहोचू शकलो.
शेती आहे तितकीच असणार आहे. पारंपरिक शेतीतून कमी उत्पन्न मिळते. उपलब्ध असणाऱ्या शेतीतच आधुनिक पद्धतीने पिके घेतल्यास भरघोस उत्पन्न मिळू शकते. हा संदेश प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत जावा, प्रत्येकाने त्याचे अनुकरण करून स्वतःचं जीवनमान उंचवावं, याच हेतूनं दालमिया कंपनीने उदय पाटील यांच्या ऊस शेतातील प्रयोगाला हातभार लावल्याचे आसुर्ले पोर्ले येथील दालमिया शुगरचे एम डी रंगाप्रसाद यांनी सांगितलं.
पहले तो हम ये ये बोलना चाहते हैं, जो मिस्टर उदय पाटिल है, is a successful farmer after adopting our total practices what we have given the intimation to the gentleman. That was one part of it. उसके साथ साथ मतलब अगर आप यही चीज़ को कंटिन्यू करेगा तो बाकी फार्मर्स भी वो जो प्रॉफिटेबल एक दिशा में जा सकते हैं आप लोग. तो इसको पूरा जो सहकारी है या जो एडवाइज़र है, सॉलिडारिटी वाला भी देगा, अपना जो कंपनी का जो केन डिपार्टमेंट वाला भी उन आप लोगों को पूरा अपना सहकार दे देगा. उसके साथ अगर गया तो आप सक्सेसफुल डेफिनेटली एकर को अस्सी टन्स तक भी आप जा सकते हैं, seventy tons to eighty tons तक एकर पे जा सकते हैं आप, not that hectare. अभी जो हमारा जो eighty two eighty five hectare से एक Eighty five metric tons per hectare जो है वो एक एकड़ में भी आप ला सकते हो ज़रूर। तो उस दिशा पे आप लोग जाइए, सबका अच्छा होगा, कंपनी का भी अच्छा होगा, फार्मर का भी अच्छा होगा।
फायदेशीर शेती करायची असेल तर मानसिकता बदलणं गरजेचं आहे. कष्टात सातत्य ठेवलं की यश नक्की मिळतं. शेतकऱ्यांना एकरी शंभर टनापेक्षा जास्त ऊसाचं उत्पन्न मिळवायचं असेल तर मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही नेहमीच तयार असल्याची माहिती संग्राम पाटील यांनी यावेळी दिली.
दालमिया कारखाना आणि सॉलिडर डॅड एक एन जी ओ यांच्या माध्यमातून आम्ही जवळजवळ गेल्या दीड वर्षापासून आपल्या भागातील जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी त्यांचं प्रति एकरी ऊस उत्पादन वाढावं आणि त्यांना अधिकाधिक त्यांचं उत्पन्न मिळून त्यांचं जीवनमान उंचावं यासाठी जवळजवळ दीड वर्षापासून हा कार्यक्रम ऊस विकासचा घेतो आहे. आणि त्या माध्यमातून जवळजवळ आता जे जर आपण बघितलं, जर आम्ही प्रत्येक महिन्याला आठ दिवस आम्ही प्रशिक्षण त्या ठिकाणी शेतकऱ्यांना तज्ज्ञांच्या मार्फत देतो आहे. त्यामध्ये सुरेश माने पाटील साहेब जे विषय व्ही एस आयचे माजी सरचिटणीस आहेत ते मार्गदर्शन करतात. त्याचबरोबर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला सुद्धा आम्ही बरीचशी मंडळी त्या ठिकाणी पाठवलेली आहेत. आणि ह्या सगळ्यांचे जे पॅकेज ऑफ प्रॅक्टिसेस आहेत, चांगले जे उत्पादन वाढवण्यासाठी जे काही गोष्टी करायला लागतील त्यामध्ये रुंदसरी असेल, बियाण्यांचा बेणे वापर असेल किंवा ड्रीप इरिगेशन असेल, त्याचबरोबर खतांचा जो संतुलित वापर असेल माती परीक्षणानुसार, ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी ॲडॉप्ट कराव्यात, घ्याव्यात आणि त्या माध्यमातून उत्पादन वाढावं या माध्यमातून आपले प्रयत्न चालू आहेत. आणि त्याचं खरं यश जर बघितलं आज आपण तर आपले जे वाघवेचे जे हे शेतकरी आहेत श्री उदय आनंदा पाटील हे यांच्या यांनी जे अठरा गुंठ्यातून जवळजवळ सत्तावन्न टन ह्या ठिकाणी उत्पन्न घेतलेलं आहे. म्हणजे प्रति गुंठ्याला तीन टनापेक्षा जास्तही उत्पन्न घेतलेलं आहे. मला वाटते जवळजवळ आम्ही आता तेहतीसशे रुपयांनी दर बघितला तर जवळजवळ सत्तावन्न टनांचे एक एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये झाले. आणि त्या व्यतिरिक्त या शेतकऱ्यांनी जवळजवळ एक लाखाचं हे जे आंतरपीक आहे मिरची आणि भुईमुंग यामार्फत घेतले, म्हणजे जवळजवळ दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये त्यांना मिळाले. आणि उत्पादन खर्च जर बघितला तर जवळजवळ पंचेचाळीस ते पन्नास हजार रुपये जर गेले तर त्यांना जवळजवळ एकरी दोन लाख तीस हजार ते पस्तीस हजार रुपये मिळाले. आणि हे एक आत्ताच अतिशय चांगलं उदाहरण आहे. आणि हेच उदाहरण बरेचसे शेतकऱ्यांनी घेतलं तर मला वाटते ऊस शेती ही अधिक फायदेशीर होईल आणि त्याचबरोबर जीवनमानसुद्धा शेतकऱ्यांचं हे अधिक उंचावेल, कारखान्यालासुद्धा त्याचा फायदा होईल. तर असंच सर्व शेतकऱ्यांनी हे उदय पाटील यांचा जो हे आहे यशस्वीची यशोगाथा आहे त्याचं म <clears throat> त्याचं हे घ्यावं, त्याच्यामधून चांगलं उत्पादन काढावं, इतकंच त्या ठिकाणी मी कारखान्याच्या वतीनं आणि सॉलिडरच्या वतीनं त्या ठिकाणी शेतकऱ्यांना आवाहन करतो.